आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांचे लोणी पिंपळा परिसरात जोरदार स्वागत करण्यात आलंय गावात वाजत गाजत प्रचार फेरी काढण्यात आली तसेच जेसीबी मधून पुष्पवृष्टी करत ग्रामस्थांनी स्वागत केलंय यावेळी झालेल्या कार्यक्रमास परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आष्टी तालुक्यातील पिंपळा येथील कार्यकर्ते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती जनार्दन भवर सेवा सोसायटीचे माजी चेअरमन विजयकुमार नामदेव भवर तसेच त्यांचे समर्थक आणि माजी सरपंच इसाक तांबोळी माजी उपसरपंच सुभाष भवर लोणीचे ग्रामपंचायत सदस्य युवा नेते सागर भवर त्याचप्रमाणे खरडगाव येथील रणजित वाडेकर अक्षय काळोखे संदीप कारंडे लालू शेख यांनीही माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या गटात प्रवेश केलाय लोणी येथे झालेल्या जाहीर सभेत माजी सभापती साहेबराव म्हस्के लक्ष्मण कराळे सरपंच सावता ससाणे हरिभाऊ जंजिरे ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे उपसरपंच चांगदेव एकशिंगे थोरातसर माजी उपसभापती जनार्दन भवार रामशिंदे रामेश्वर वाळके चेअरमन बाळासाहेब भवर पांडुरंग गावडे चंद्रशेखर साके दादासाहेब विधाते संजय धायगुडे गणेश पोकळे पांडुळे पाटील बाळासाहेब बेल्हेकर दादासाहेब सांगळे उपसरपंच रामदेवकर छबुराव देवकर युवराज कटके माजी सरपंच राजू गावडे दादासाहेब सांगळे विजयकुमार भवर नवनाथ रक्ताटे संतोष वाळके दत्ता विधाते यांच्यासह पिंपळा परिसरातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते तेजवार्ता न्यूज नेटवर्क लोणी आष्टी काम करतो मी हरलो थोड्या प्रमाणात आहे मग मी म्हणलं आता हरलो तर हरलो मी जे पैसे दिले तेवढं तरी पुन्हा लक्ष शिक्का आणि पाहिजे चार पेक्षा पाहिजे कंपनी असं मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या बाहेर केलेलं आहे निवडणुकीमध्ये ते सुळी सुळ करतात दारूच्या बाटल्या देते त्याच्यानंतर कोंबडे देते धाव्या जेवण देते हे पैसे तुमच्या कामातून काढायला पैसे दहा दहा टक्के कमिशन घेतात ते लोक दहा टक्के कशाला म्हणतील दहा टक्के पंधरा टक्के मी माझ्या राजकीय जीवनात कधी एक टक्काही कमिशन घेतलेले बरेच आपण केली तुम्ही मला कमिशन दिलं मला एका चंद्रवाडीत एका शेतकऱ्याने उठून विचारलं मी त्याच वेळेस हा रस्ता हायब्रिड योजनेमध्ये घातला होता काय माझं झालं नाही मला असं वाटलं पाच वर्ष आता लोकांनी मला सुट्टी, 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 <laughs> सुट्टी दिली सुट्टी बरं का सुट्टी आता मिळाली सुट्टी दिलेली आहे तर हे काम झालं असेल मी दोन महिन्यापूर्वी आपल्या लोणी गावात येऊन संपूर्ण गावाचा दौरा केला होता आता मी ज्या रस्त्याने आलो तो अत्यंत वाईट रस्ता खरं म्हणजे लोणी गाव पाच हजार लोकसंख्येचं गाव जास्त पाच हजारपेक्षा जास्त एवढ्या मोठ्या गावाला हे रस्त्याची अवस्था आहे आपल्या तालुक्याला आतापर्यंत दोन आमदार होते या पाच करायला पाहिजे होता ना पण तो होऊ शकला नाही आणि लोणी गावाचे ग्रामस्थ असे त्यांना आश्वास रस्ता आवडतो त्यांनी परिवर्तन करायला पाहिजे ना त्यांनी त्यांना इथे आल्यानंतर विचारलं पाहिजे की तुम्ही आमचा रस्ता का केला नाही पण तुम्ही त्यांना तसं काही विचारित नाही आता तुम्ही मला द्या नाही झालं तर मागचं काढून आता आता तुम्ही यावेळेस यावेळेस तुम्ही मला सहकार्य करा तुमच्या गावामध्ये मी हायस्कूल ऐका ना तुमच्या गावात मी हायस्कूल काढलं लोणी गाव जिल्हा परिषद कधीतरी होत एवढं मोठं गाव असताना मी हायस्कूल काढलं काही लोकांचे मंडळ गावातल्या लोकांनी त्याला पण आज ते, ते सुंदर चाललेलं आहे आपण आता कॉलेज सुरू करणार आहोत लोणी गावाला कॉलेज लोणी गावाला कॉलेज सुरू करणार एवढंच नाही लोणी गावच्या लोकांनी जर मला खूप पाठिंबा दिला तर मी आय टी आय कॉलेज या गावात पण आण मात्र लेखपाठ कसं करतो जास्त दिला पाहिजे तो तुमच्या कामाला येतो ज्यांनी तुमच्या मुलामुळांचे शिक्षणाची सुरू केली त्याला मत सोडून द्यायचे कोणाला आम्हाला काय आम्हाला तर येईल आपल्या मतदारसंघात पाचशे गाव येतो आम्हाला हे गाव नाही ते गाव आम्ही फिरत असतो पण लोणी सारखं आपल्या मतदारसंघातलं मोठ गाव येत चार हजारांपेक्षा जास्त मतदान असलेलं गाव त्या गावची असे वाईट असतात या ठिकाणी सार्वजनिक स्वरूपाचं काम हे कोणी करत नाही आता रस्त्याची मी आमदार झाले होतो चौदा ते एकोणीस मग आपण साकात रस्ता केला रस्ता रस्ता काही दोन किलोमीटर केला त्यानंतर दुसरे काही रस्ते केले कोळ रस्ता केला तुमचे दहा कर्मचारी मला सांगा लोणी गावचे दहा कर्मचारी कोणामध्ये दुसऱ्या संस्था आहेत ना तुमचा एक एखादा घेतला मी दहा घेतलेले सगळे बाळकी आहेत खांदू आहेत वगैरे वगैरे सुरुवातीला आपण हॉस्पिटल काढलं ते खांदे बाब मला म्हणायचे लोक माझी श्रेष्ठ करते या शाळेत कधी पगार यायचं आता पगार सुरू झाला ना आता काय लोक मला येऊन भेटते आमचं देऊळ करायला पाहिजे अरे त्यावेळेस तो तुम्ही विरोध करत होता आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो तुम्ही लोकांनी जर सहकार्य केलं तर आपण शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा आपलं हे गाव पुढे नेऊ लोणी गाव एवढे मोठे संख्ये परंतु या ठिकाणी विश्वासार्ह कमी आहे विश्वासाने लोक नाही कुणाच्या तरी सांगणार इकडं तिकडे जातात म्हणजे हे चांगलं आता आपला भाऊसाहेब गावट उठेल भाऊसाहेब गावट माझ्या नाव नव्हता आता एक वर्ष पुरवठीचा आणि त्याने सांगितलं की माझा मुलगा पुण्याच्या तलमिती पण त्याची निवड होत नाही मी बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचा मी अध्यक्ष आहे महाराष्ट्र तयार होतो जिल्हा जिल्ह्याचे अध्यक्ष मी बीड जिल्ह्याच्या कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष आहे मी त्याच्या मुळाची निवड केली आहे